या शूजचा वैताग भविष्य प्रत्येकाला व्हिडिओ नाही काढायचा. पाण्याचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जेवायला जातोय. जबरदस्त भूक लागली, तीन वाजले.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या मित्रासोबत मी आज जाणार आहे सिद्धिविनायकला, सिद्धिविनायक टेम्पलमध्ये दादर.
अचानक प्लॅन ठरला आमचा.
तर अचानक प्लॅन ठरलेला, तर सुशीलने मला सकाळी कॉल कॉल केला की आपण देवळात जाऊया काय. कधी नाही तो त्यांनी देवाचं नाव काढलं नाही, पण आता आम्ही जातोय देवळात.
जातो जातो मी देवळात, कामामुळे वेळ भेटत नाही.
तर आता तर तर आता आम्ही दादर स्टेशनला पोचलो आहे. दमलाच किती लगेच, अजून तर आम्हाला मंदिरापर्यंत चालत जायचं. मला वाटतं हा इथंच दमला आहे.
एक तास चालत, एक तास
आज बघू याला चालत नेतो किंवा रिक्षा नेतो.
चालत, लो बजेट.
आजचा खर्च तर सर्व हाच हाच करणार आहे, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. तर आता मी
फक्त वडापाव आणि कटिंग चाय.
काहीतरी देणार आहे, म्हणजे ह्याने आता बुक केला नाही की मी काहीतरी देणार, विषय संपला. चला आता आम्ही इथून जातोय पुढे. ते आलेला एंडला, आता इकडे खाली उतरणार आणि इथून आता आम्ही मार्केटला जाणार आहोत. आणि मार्केटवरून दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय जायचं ते. आलेलो आता दादर मार्केटला आहे बघा. नेहमीप्रमाणे तर गर्दीत असते. तर आता चाललोय मार्केटमधून. चल हा बघा आहे ना, याला नुसता चालायचं ना, मी कंटाळा. याला ना नुसता गाड्या पाहिजेत.
चालत आता चालत आहे मा चालत.
किती गर्दी आहे बघा. तरी संध्याकाळ असती तर अजून असते गर्दी.
आज रविवार असून गर्दी किती.
आज रविवार आहे काय? आजचा वा वार काय रे? बघा संत्री बघा, अस्सल संत्री अस्सल.
रविवार.
ते बघा इथं जर आलात तर शॉपिंग करायला या. बघा त्याला घाई बघा काय ते आज. त्याला कधी बोलू देवळात चल तर अजिबात नाही येणार, आणि आता पुढे पुढे धावतोय. आमचा फायनली डिसाईड झालं की चालत जायचं. हा बघा स्टेशन, आणि आता आम्ही इकडे चालत जातोय. तर किचन पण आतमध्ये तुम्हाला शॉपिंग करायची असेल करू शकता. आणि आता आम्ही चालत जायचा आमचा प्लॅन आहे. बघा लस्सी भेटे इथं. बघा ही कोणती प्लेस आहे ती कमेंट करून सांगा, तुम्हाला तर माहिती असेल ही कोणती प्लेस आहे. तर आता आम्ही इथून चालत जातोय. काहीतरी घे खायला.
पैसे नाहीत, पैसे नाहीत.
हा घे रे काहीतरी खायला. तर आपण एवढ्या देवळात जाणार आहोत.
कटिंग चाय घेऊया.
अहो गर्दी आज एवढी आहे ना की काय सांगू शकत नाही. तरी पण आज आम्ही जातोय. उद्या गुरुवार असल्यामुळे कसं गर्दी आहे मार्केटला. हव्या चल.
नाही नाही, दो आपण देवळात जाऊन येतो बरं, काय खायचं नाही. दोन तास गेले चालतील.
हा अरे पण देवळात जायला उशीर आहे, पण देवळात जायला उशीर आहे.
आता वाजले किती शुभम? हा नाही आता पावणे एक झालाय. दोन वाजेपर्यंत आम्ही काही खाणार नाही आहोत, जोपर्यंत दर्शन करून येत नाही तोपर्यंत.
बघूया बघूया.
आम्ही आलेलो चालत. बघा आता आम्ही चालतो, अजून जायला उशीर आहे. हा बघा हौशी कलाकार बघा,
अजून वीस मिनिटं झाले आम्ही चालतोय, अजून पंधरा मिनिटं बाकी आहे. वीस मिनिटं. आणि शुभ वाजले किती?
कधी कधी नाही कधी नाही तो चालणार, आज चालतोय.
दोन वाजायला तर आम्ही जेवलो नाही. दर्शन
देवाचं दर्शन करायची इच्छा खूप मनावर घेतला नाही.
आज देवरात्रीला स्वप्न झालेला, बोललो जाऊया.
चालेल चला, अजून खूप वेळ आहे चालायला.
कुकर कुकर दाखव, कुकर बघ केवढा आहे बघ.
इथून आलोय आता, इथून असं आतमध्ये जायचं आहे, सरळ जाऊन ले. ते बघा आता इथून आम्ही जातोय समोर, अजून आम्हाला जायला दहा मिनटं तर लागतील. शुअर सिग्नल पार केलेला आहे, आता इथून सरळ जायचं आहे. सरळ जाऊन राईट साईडला वळलेला की मंदिर येईल. दहा पंधरा मिनटं चाललो आम्ही, फायनली आता पोहोचणार आहोत. हे बघा कोलत देशपांडे यांचं जे बिल्डिंगमधले बघा भारी. आम्ही आलो इथे आणि हे बघा आता मंदिराचा मग टोक दिसतोय हे बघा. तर आता मंदिर थोडा जवळ आहे, इथून आम्ही आता जातोय. इथून राईट साईडला गेलो तर देव टेम्पल येणार. मी आलोय मंदिराच्या बॅक साईडला आहे, चालतोय आता आम्ही. तर हे बघा सगळे दर्शन घेऊन इकडे येत आहेत बॅक साईड. आता मंदिराच्या आतमध्ये शूट करायला देतील का नाही काय माहिती नाही आम्हाला.
अजून पुन्हा जेवलो नाही मी, भूक भरपूर लागली आहे.
अजून कितीही बघा पावणे दोन वाजलेत, अजून आमचं दर्शन होईल, त्यानंतर आम्ही खाणार.
अजून पंधरा वीस मिनिटं थांबणार.
खुशी बघा त्याला देवाचं काय नाही, त्याला जेवायची खुशी आहे. चला पुढे बघूया.
भक्तीची ओढ आहे मला, भक्तीची.
ते बघा मंदिर.
व्ही I P साठी ना शुभा
हा तो पण व्ही I P हो ना.
होणार.
चला आम्ही आलो हे बघा, आता पुढून एंट्री आहे, आम्ही आलो बॅक साईडून, तुम्हाला दाखवतो. बघा आपले महाराष्ट्र पोलीस सिक्युरिटी. अरे एंट्री कुठून आहे? पुढून आहे ना अजून.
अभी बोलता है तो जान दे.
हे बॅक साईड आहे ना सुशील. चालूय मंदिरात चप्पल काढायला म्हणताय, पण चप्पल आम्हाला पुढे काढायचे आहे. सुशील चप्पल कुठे?
हो
गर्दी बघा काय आहे. चप्पल काढायचे तिथं. चला आता मी चप्पल काढतोय. हे बघा दुर्वा.
एंट्री करतो, लाईनीत उभे आहोत बघा. फायनल आम्ही टेम्पलमध्ये पोहोचलोय, डिझायनिंगला पोहोचलेलो आहोत. हे बघा टेम्पल. आणि आता आम्ही इथं चेकिंग केलेलं आहे. आता आम्ही इथून जाणार आहोत दर्शन घ्यायला. आज गर्दी काय आहे काय माहीत नाही आम्हाला. बघा फुल गर्दी आहे. आम्ही दुरून द दर्शनासाठी लाईन लावले. आज खूप गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे आज. एवढी गर्दी काय काय माहीत नाही बघा. आता आम्ही एंटर झालो, आज फुल गर्दी आहे. आज का गर्दी आहे काय आम्हाला माहिती नाही. पण आज दुरून दर्शन आम्ही घे घेणार आणि गर्दी बघ किती आहे.
मोबाईल जरा खाली करतो, मला
काय फोटो काढायला आहे दर्शन आहे बघा, तो दाखवतो बघा. इथं टेम्पल आहे, दाखवतो तुम्हाला बघा. हनुमानाची मूर्ती आहे. किती सुंदर केलंय हे. मित्रांनो खूप गर्दी आहे. फायनल आम्ही आलोय. मोरया. आता दर्शन घेतलंय. आता आम्ही इथून जातोय खाली. देवाशी मागून का काहीतरी आलाय. चला आता आम्ही निघालो इथून बाहेर. आता देवळाच्या बाहेर निघालोय. फायनली आम्ही आता दर्शन केलंय. आता आम्ही आता आलो. आता दर्शन बिर्शन झालंय सर्व आणि आता आम्ही निघतो. तर आता डायरेक्ट बाहेर.
फायनलचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जेवायला जातोय. जबरदस्त भूक लागली, तीन वाजले.
चला आता आम्ही निघालोय, आमचा दर्शन आणि सर्व झा- चला आता आमच्या आम्ही चपळा शोधतोय. हे हे आमचे स्टँडर्ड लोक हा नेहमी दिव्यातले शूजवाले.
ह्या शूजचा वैताग भविष्य प्रत्येकाला व्हिडिओ नाही काढायचा माझ्याकडे.
हा मला शूज पाहिजे, शूज पाहिजे, आणि शूज घालायला नेहमी येतात कंटाळा. कसं वाटतंय? हा
भारी,
कसं वाटतंय? आज पूर्ण ब्लॉगमध्ये टाक टाकणार आहे मी तुला.
मला काय फरक नाही पडत.
वा वा, दहा मिनिटं लागले चप्पल घालायला. कसं वाटतंय? ओ वाकला, झुकेगा नहीं मैं,
मग
आज झुक गया. गण गणपतीने शेवटी झुकवला ना त्याला.
सोडा आता नको नको. चप्पल वगैरे वाटत
हा <laughs>
त्यामध्ये काय नाही वाटत.
चला फायनल.